नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात सगळे? मस्त असाल. मी मयुरी तुमचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आहे दोन हजार चोवीसचा लास्ट दिवस, शेवटचा दिवस आहे आज, थर्टी फर्स्ट आहे आज. दरवर्षी आम्ही थर्टी फर्स्टला नॉनव्हेज बिर्याणी, नॉनव्हेज वगैरेच बनवत असते मी. पण यावेळेस विचार केलं की दरवेळेस नॉनव्हेज खाण्यापेक्षा स्वीट खाऊया आपण आज. तर मी आज गुलाबजामुन बनवत आहे, जिरा राईस आणि तिखट वरण बनवत आहे. तर वरण झाली आहे माझी, जिरा राईस बनवायचा आहे अजून. तर मी पहिले आता पूर्ण गुलाबजामुन तळून घेत आहे. माझे ब्लॉग थोडा उशिरानं येत आहे फ्रेंड्स. न्यू इयरपासून माझ्याकडे कोणी ना कोणी पाहुणेच येणं जाणं चालू आहे, म्हणून मला टाईमच मिळत नव्हतं व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी. तर मी हा न्यू इयरचा ब्लॉग आता शेअर करत आहे. तर पूर्ण ब्लॉग पहा फ्रेंड्स. आवडला ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गुलाबजामुन तिखट वरण झाली आहे. तर आता मी जिरा राईसला फोडणी देत आहे. तर मस्त आम्ही जेवण केलो रात्रीचा न्यू इयरचा well Happy new year to all my YouTube family members. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून. तर सकाळचे माझे पूर्ण बाहेरचे कामं आवरून झाले आहे, सडा सारवण, रांगोळी. तर आज सकाळीच मस्त झेंडूचे पण फुलं खूप सारे यायलेत झाडाला, अपराजिता शेवंतीचे पण खूप सारे फुलं येत आहे. तर मस्त मी दारासमोर पण छोटीशी रांगोळी काढली आहे. चिकलू राहू देत नाही, ती उठली की मग रांगोळीला मोडूनच टाकते. बाहेरचे पूर्ण कामं आवरून घरातले पण माझे पूर्ण कामं झाले आहे. तर झाडू पोछा वगैरे पूर्ण झालं आहे माझं, ब्रश पण झालं आहे माझं. तर आता मी पहिले चहा बनवते. चहा ठेवला आहे मी माझ्यासाठी, मिस्टरसाठी. आज मला गोबीची भाजी पोळी बनवायची आहे, तर भाजी कट करून घेतला आहे मी. तर मस्त मनी प्लांट पण छान आता वाढत आहे माझी, तर पूर्ण विंडोवरती आली आहे. आज नवीन वर्ष आहे, मिस्टरचा बड्डे पण आहे. तर मी सकाळी साधा जेवण बनवलं आज, वरण भात भाजी पोळी. तर मी संध्याकाळी मिस्टरचा आवडीचा जेवण बनवणार आहे स्पेशल. हा माझा छोटा भाऊ आहे, तो आज आला आहे. तर चिकलूसाठी खाऊ आणला होता. तर चिकलू मला आताच ओपन करून दे मामा म्हणत होती. तर त्याला सुट्टी होती म्हणून तो घरी आला होता, म्हणून मी त्याला बोलवलं, तू ये म्हणलं भेटायला. तर तो आला आहे. तर आईने मस्त तुरीच्या शेंगा पाठवली आहे.
मस्त आम्ही सगळ्यांनी जेवण केलो. मग आम्ही आता बाहेर जात आहो मार्केटला. आम्हाला केक घ्यायचा आहे, भाजीपाला, किराणा. तर आम्ही आता जात आहो मार्केटला. आलो आम्ही आता बेकरीला केक घेण्यासाठी. तर आम्ही पाहत आहोत आता कोणतं केक घ्यावे काय नाही. तर चिकलूला बेकरीमध्ये सगळं काही दिसत होतं, स्वीट, चॉकलेट, स्प्राईट वगैरे. तर ती मला माझा पाहिजे होते म्हणत होती, तर मी तिला एक माझा देऊन दिलं. चॉकलेट केक घेतलो आम्ही, नाव वगैरे सांगितलं, मग नाव वगैरे त्याने लिहून दिलं. आता केक पॅकिंग करत आहे. तर तोपर्यंत चिकलूचे मस्त फोटोशूट वगैरे केलं मी. चिकलूला फोटो काढणं खूप आवडते. तुझं फोटो काढतो म्हणलं तर मस्त पोज देत असते. केक घेतलो, मग आम्हाला भाजीपाला किराणा पण घ्यायचं होतं. तर आम्ही किराणा भाजीपाला सगळं घेतलो. मग आम्ही बसलो आता. तर आम्ही आता जात आहो घरी. तर ओमला पण बोलवलं होतं मी. आज न्यू इयर पण आहे, मामाचा बड्डे पण आहे म्हणलं ये म्हणलं, तर ओम पण आला आहे. तर मग आम्ही आलो घरी. तर भाजीपाला किराणा सगळं आणून ठेवलं आहे. तर चिकलू काढत होती, तिला मॅगी खूप आवडते, तर मॅगीचे पॉकेट काढून देत होती. मम्मी मॅगी बनव म्हणत होती. दुपारचे वाजत आहे तीन. तर आता सगळ्यांना भूक लागली आहे. तर मी आता पहिले मस्त पोहा बनवलं, चहा पोहा घेतलो आम्ही. आज मिस्टरचा बर्थडे आहे, तर मी त्यांच्या आवडीचं जेवण बनवत आहे आज. तर मिस्टरला चिकन बिर्याणी खूप आवडते, तर मी आज चिकन बिर्याणी बनवत आहे. चिकन रस्सा पोळी बनवत आहे. तर चिकन रसाला फोडणी दिली आहे मी. पोळीसाठी पीठ पण मळून ठेवलं आहे. बिर्याणीची पण पूर्ण तयारी झाली आहे, मसाला पण झाला आहे, तांदूळ पण शिजायला ठेवला आहे मी बिर्याणीसाठी. चिकन बिर्याणीची रेसिपी मी तुम्हाला पहिलेच शेअर केली होती, म्हणून मी काय जास्त रेकॉर्ड केलं नाही. तर बासमती राईस तांदूळ घेतला आहे मी आज बिर्याणी बनवण्यासाठी. तर तांदूळ छान शिजला आहे. तर मी आता पूर्ण तांदूळ चिकनवरती टाकत आहे. तर दोन वाटी पाणी टाकलं, थोडासा फूड कलर टाकलं मी. फूड कलर टाकल्याने पण बिर्याणीमध्ये खूप छान कलर येतो. तळलेले कांदे, कोथिंबीर, पुदिना टाकून दोन चम्मच तूप टाकलं. तुपाने पण खूप छान फ्लेवर येतो बिर्याणीमध्ये. मग झाकून पंधरा वीस मिनिट मिडियम फ्लेमवर बिर्याणीला शिजू दिलं. पूर्ण स्वयंपाक झाला आहे माझं. तर जेवढे भांडे पडले होते आता मी पूर्ण भांडे घासून घेत आहे. तर बड्डे सेलिब्रेशन अजून राहिलं आहे आमचं, केक कटिंग. माझं दीर आलं नाही अजून, तो आला की मग आम्ही केक कटिंग करतो.
चिकन बिर्याणी, चिकन फ्राय खूप छान झालता, सगळ्यांना खूप आवडला. माझ्या दिराला, ओमला तर बिर्याणी खूप आवडली. बिर्याणीला कलर पण खूप छान आला, तर खूप मस्त दिसत होती बिर्याणी, टेस्टला पण खूप छान होती. माझ्या मिस्टरला बर्थडे सेलिब्रेशन वगैरे करणं जास्त आवडत नाही, म्हणून आम्ही फक्त केक आणलो, नॉर्मल बर्थडे सेलिब्रेशन केलो आम्ही. तर चिकलू मस्त पप्पासोबत बसून केक काटत होती. तर माझे दीर आहे हा आणि एक माझा भाऊ आणि ओम आलता, फक्त त्यांना आम्ही जेवण्यासाठी बोलवलं होतं. तर मस्त बर्थडे सेलिब्रेशन केलो आम्ही. आणि चिकलू पहिलेच केक खायला बसली होती, केक कट पण करू देत नव्हती पप्पाला. केक कटिंग झाल्याच्या नंतर आम्ही सगळ्यांनी मस्त जेवण केलो. चला मग फ्रेंड्स, मी ब्लॉगला इथेच एंड करत आहे. कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा फ्रेंड्स. लाईक करा, शेअर.